जिल्हा रुग्णालयात साजरा करण्यात आला प्रॉमिस डे. कमी वजनाच्या बालकांना सुदृढ करण्यात जिल्हा रुग्णालयातील बालरोग तज्ज्ञांना यश. नंदुरबार जिल्हा रुग्णालयाच्या वतीने प्रॉमिस डे साजरा करण्यात आला. नंदुरबार जिल्हा रुग्णालयात अत्यंत कमी वजनाचे तीन बालक दाखल झाले होते. आज हे बालक वर्षाचे झाले आहेत. जिल्हा रुग्णालयातील बालरोग तज्ज्ञ आणि वैद्यकीय अधिकारी यांच्या प्रयत्नांनी हे बालक सुदृढ आहेत. या बालकांचा जिल्हा रुग्णालयात केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला. साधारणतः बालकांचे वजन हे दोन पूर्णांक पाच किलोच्या जवळपास राहणे आवश्यक असताना या बालकांचा जन्म झाला त्यावेळी त्यांचे वजन नऊशे ग्रॅमपेक्षा कमी होते. त्यानंतर या बालकांना जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. बालरोग तज्ज्ञांच्या देखरेखीत पस्तीस ते चाळीस दिवस या बालकांवर उपचार करण्यात आले. आज बालकांच्या वजनात चांगली वाढ झालेली दिसून आली. या बालकांवर बालरोगतज्ञ doctor Pravin Patil, doctor Krishnakumar Valvi, doctor Ranjit Pawara यांच्या पथकाने उपचार केले. आज आपले बालक अत्यंत सुदृढ असल्याने पालकांचा आनंद गगनात मावेनासा होता. बालकांचे वजन वाढावे यासाठी एस एन सी यूमध्ये विविध उपचार करून मातांना वैद्यकीय अधिकाऱ्यांच्या मार्फत मार्गदर्शन करण्यात आले. Suresh Sutar, Sanwad Marathi live, Nandurbar.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.